आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीकडे लागलंय ती निवडणूक म्हणजे कणकवली नगर परिषदेची निवडणूक, जिथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना शिंदे गट एकत्र आलाय आणि शहर विकास आघाडी पॅनल उभं केलंय. तिथेच विरोधात आहेत भाजपचे nitesh rane. Nitesh rane यांची प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागलेली आहे, त्यामुळे यांनी ही निवडणूक चुरशीची झालेली आहे. तर राज्याचं लक्ष या निवडणुकीकडे लागलंय. याबाबत अधिक जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी सुमित सावंत यांच्याकडून.
म्हणजे शिवसेनेची भगवी रेष आहे. इलाका किसका भी हो, धमाका निलेश राणे ही करेगा. शिवसेनेचे खणखणीत नाणं म्हणजे निलेश राणे. शिवसेनेचं खणखणीत नाणे म्हणजे निलेश राणे, हेही मी या ठिकाणी सांगतो.
आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी सुमित सावंत हे थेट आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुमित, काय सांगाल? उपमुख्यमंत्र्यांची सभा झालेली आहे, या ठिकाणी दोन्ही महायुतीमधले दोन बडे पक्ष आपापसात भिडताना दिसत आहेत. कशा पद्धतीची चुरस आहे, कसा प्रचार केला जातोय?
खरं तर हा सगळा दक्षिण सिंधुदुर्गचा भाग आहे आणि दक्षिण सिंधुदुर्गामध्ये 3 नगर परिषदा आहेत आणि एक नगरपंचायत आहे. ही आत्ताची ही नगर परिषद आहे आणि शेजारच्या दोन इतर आणखी दोन आहेत आणि एक नगरपंचायत. आपण आहोत कणकवलीमध्ये आणि कणकवलीमध्ये नगर पंचायतीची निवडणूक आहे. 17 उमेदवार आणि एक नगराध्यक्षपदाचा उमेदवार असेल, पण चुरस इतकी वाढली आहे. इथे राणे कुटुंबीय आणि दुसऱ्या बाजूला केसरकरांचा मतदारसंघ आहे, त्यामुळे प्रत्येक जण आपापल्या पक्षाला इथे पुढे आणण्यासाठी प्रयत्न करतोय. आता कणकवलीचा एक तुम्हाला किस्सा सांगतो. कणकवलीमध्ये आता ही सुरक्षा व्यवस्था वाढवली आहे, सगळीकडे बॅरिकेटिंग केलं जात आहे, गाड्यांची तपासणी केली जाते. त्याचं कारण असं आहे, शहर विकास आघाडी पॅनल झालाय आणि शहर विकास आघाडी पॅनलमध्ये कोण आहे तर संदेश पारकर हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे इथले जिल्हा प्रमुख आहेत आणि त्यांना सोबत कोण देत आहे तर शिंदेची शिवसेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी सगळ्यांचा एकत्र सपोर्ट त्यांना आहे. त्यांच्या विरोधात आहेत nitesh rane. नितेश राणेंची वेगळी म्हणजे भाजपचा वेगळी एक पॅनल इथे उभा आहे. म्हणजे थेट लढत इथे ह्या दोन पक्षांची आहे. तर दुसऱ्या बाजूला मालवण काही अंतरावर आहे, मालवणची नगर परिषद आहे आणि मालवणमध्ये काय होत आहे तर तिथे भाजपची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेंची शिवसेना वेगळी आहे आणि दुसऱ्या आणखी म्हणजे शिंदेची शिवसेना वेगळी आहे. तर पुढे केसरकरांचा मतदारसंघ, केसरकरांच्या मतदारसंघात दोन आहेत, सावंतवाडी आणि वेंगुर्ला नगर परिषद आहे. तिथे थेट लढत या सगळ्या पक्षांमध्ये होते. प्रत्येकाची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे आणि आपापसातच या सगळ्या नेत्यांनी वेगवेगळ्या शहर विकास आघाड्या केलेल्या आहेत, कुठे एकमेकांच्या विरोधात उभे राहतात.
बरोबर आहे,
त्यामुळे काय होतंय, ज्या ज्या वेळेला इथे काही सभा होत आहेत किंवा काही लोकांच्या प्रचारासाठी जात आहेत. कोणत्या पक्षावर नेमकी टीका करायची आणि कोणत्या पक्षाला मतदान करा असं सांगायचं, असा प्रत्येकापुढे एक प्रश्न असतो. पण चुरस वाढत चालली आहे.
बरोबर आहे. या ठिकाणी तो प्रश्न मतदारांपुढे आणि त्याचबरोबर जे नेते आहेत त्यांच्या पुढे पडला असेल, कारण एकीकडे शिंदे सेना आहे, शिंदे सेना आणि युबीटी एकत्र आहेत आणि दुसरीकडे त्यांच्या विरोधामध्ये भाजपचे उमेदवार आहेत.
अवघे काही तास आता उरलेले आहेत.
त्यामुळे पुढे नेमकं काय होणार ते बघावं लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.